नमस्कार मित्रांनो, बेस ना काय सगळी मजेत ना? तर आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग तर भारीच आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार पहा मित्रांनो, येलाला सुरुवात झाली, आपली रानभाजीला सुरुवात झाली. आता मित्रांनो पहा जा मस्तपैकी ती शेवळा बिवळा निघतील, कांदा बिंदा काय होती ते खायची. पण येला तर मला फार आवडते आणि ते सुकट, बोंबील, मांदेली सगळा टाकायचा. याला मित्रांनो, कोणी देहगडी सांगत आहेत, न कोणी येलाही सांगत आहेत, अजून काय सांगत आहे? हा, चाई पण सांगत आहेत, पण फार भारी येल लागत हो, जाम भारी मस्त खायला, फार भारी. कधीच खायला नाही. आणि आता डोंगराला गेलो तू मळात आमचे, तर जिकडे तिकडे आहेत आणि तुम्हाला माहीत पडला तर सांगसाल काय, आता जातून घेऊन येतो, नको गिजा जरा आम्हाला ठेवजा. तर मित्रा हो, ही सगळ्यात पहिली येला आहे, तर नंतर मग ना पाणी पडतो ना का मग बेस नाही लागत, चिकन चिकन लागत नाही. ती सगळ्यात आधीची ही जर आता ऊन बिन आहे ना तर मस्तपैकी भारीच एकदम चविष्ट रानभाजी, आमची आदिवासी भागातील सगळ्यात भारी रानभाजी चायची येला, त्याला देहगडीची येला, काय तुम्ही सांगसाल ते, पण आमच्याकडे आम्ही देहगडी सांगतो, फेमस आहे, तर येला पण सांगतो. तर मित्रा हो, फार भारी. आता जाऊन काय घरी मस्त याची भाजी करून खा, जीवाला लागल एकदम एकदम पोषक ना, एकदम आरोग्यदायी अशी ही भाजी आपली. असा नाही खत नाही बीत नाही काही नाही, फवारचं नाही बिवारचं नाही, एकदम मस्तपैकी खायची.